मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, राहुल शेठ सूर्यवंशी जे पी पंधरा पंचावन्न यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन bailgada शर्यत मैदान सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार आहे. हे मैदान मित्रांनो फौजी पॅटर्न या पद्धतीनेच होणार आहे आणि तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो अलीकडे जवळपास दोन ते तीन मैदान मित्रांनो फौजी पॅटर्न या पॅटर्नद्वारे मित्रांनो चोराडे फाटीवरती चोराड्यामध्ये मित्रांनो घेण्यात आले आणि अतिशय सुंदर आणि पारदर्शक अशा पद्धतीचे मैदान मित्रांनो या फाटीवरती हे करून दाखवत आहेत आणि पार पडत आहेत. कशा पद्धतीचं पारदर्शक मैदान आहे आपण मित्रांनो या चोराड्या फाटीवरती आणि चोराड्याकरांकडून पाहिलं असेलच. त्याचमुळे मित्रांनो या मैदानातील फायनल हे मित्रांनो दिवसासकट साडेतीन चार किंवा चार साडेचार वाजेपर्यंतच मित्रांनो होत असतात, असं पारदर्शक पद्धतीचे मैदान या ठिकाणी होत आहेत. आणि मित्रांनो बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर हे ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो सव्वीस तारखेला होत आहे. त्याच्यामुळे या मैदानामध्ये बरेच टॉपचे नंदी मित्रांनो पळण्यासाठी येणार हे आपल्याला माहीत आहे. त्याचबरोबर मित्रांनो महाराष्ट्रातील पहिले हिंद केसरीचं मैदान म्हणजे पुसेगाव हिंद केसरी मैदानची तारीख मित्रांनो डिक्लेअर झालेली आहे आणि मैदानाचं भूमिपूजन मित्रांनो झाले आहे, तयारी देखील चालू झाली आहे, आपल्याला माहिती मित्रांनो मिळालीच असेल. या पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी आत्तापासूनच मित्रांनो बऱ्याच बैलगाडी मालकांचे प्रयत्न आणि जुळवाजुळव मित्रांनो चालू आहे. आणि जे आत्ता जे काही अलीकडच्या काळामध्ये मित्रांनो ओपन बैलगाडी शर्यतीचे जे काही मित्रांनो आत्ता मैदानं होतील त्याच्यामध्ये या टॉपच्या नंदीचे जे जे काही मित्रांनो आत्ता पहिरे चालू आहे ते पुसेगाव हिंद केसरीच्या या मैदानातील एक पूर्वतयारी या उद्देशानेच मित्रांनो हे पैरे केले जात आहेत. आणि अशा पद्धतीची तयारी करून गाडी कोणत्या खांदी आणि कोणत्या पद्धतीने कोणता बैल कोणती जोडी या मैदानासाठी आपल्याला सुंदर असा पळ दाखवेल या पद्धतीचं नियोजन प्रत्येक बैलगाडी मालक मित्रांनो करत आहे. आणि ते त्याच्यामध्ये आता मित्रांनो जे काही ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक बैल मालकाचा हाच प्रयत्न असणार आहे की पुसेगाव हिंद केसरीच्या या मोठ्या मैदानासाठीच मित्रांनो तयारी चालू आहे आणि त्या पद्धतीने पैरे करून मित्रांनो एक पूर्वतयारी म्हणून हे मित्रांनो पैरे करून गाड्या पळवल्या जात आहेत. याचमध्ये अतिशय सुंदर असं हे चोराडेकरांचं सव्वीस तारखेचं मित्रांनो मैदान होणार आहे. त्यामध्ये काही टॉपच्या नंदींचे पैऱ्यांचे अंदाज मित्रांनो आपल्याला लागलेले आहेत किंवा काही अंदाजित पैरे आपण तुम्हाला या मैदानाचे सांगणार आहे की जेणेकरून या जोड्या जर जुळून पळाल्या तर त्या नक्कीच गोलाच्या मानकरी होतील, असे काही पैरे देखील आपण तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो ओगलेवाडी ओगलेवाडीचा तेजाबाई हा देखील मित्रांनो या सव्वीस तारखेला होणाऱ्या चोराडे येथील मैदानामध्ये शंभर टक्के तुम्हाला पळताना दिसणार आहे. ओगलेवाडीचा तेजाबाईचा पायरा कोण असू शकतो तर मित्रांनो ओगलेवा ओगलेवाडीचा तेजाबाई आणि आदत किंग म्हणून ज्याला संबोधलं जातं असा अर्जुन ही एक टॉपची जोडी मित्रांनो या चोराडे मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकते. याच्या आधीही मित्रांनो ही जोडी पळाली आहे आणि सुंदर असा पळ या जोडीला देखील मित्रांनो ही एक जोडी गोल्लाची मानकरी या मैदानामध्ये मित्रांनो ठरू शकते. त्याचबरोबर मित्रांनो निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर आणि मुळशीकरांचा सर्जा, वैभवराव सुसगावच्या सर्जाच्या मित्रांनो नियोजन करत होते तो मुळशीकरांचा सर्जा आणि मांगडे तात्यांचा वजीर ही एक जोडी मित्रांनो या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकते. ही एक जोडी मित्रांनो अतिशय सुंदर असा पळ आहे या जोडीला. एकसारख्या एका खांद्याची बैल असल्यामुळे मित्रांनो ही ही गाडी सुंदर असा पळ दाखवते. ही एक गुलालाची मानकरी गाडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो हरण्या तीनशे एक मित्रांनो आपल्याला माहितीच आहे अलीकडे चालू असलेल्या जवळपास पाच ते सहा मैदानामध्ये सलग गुलालाचा मानकरी हा हरण्या मित्रांनो राहत आहे आणि अतिशय टॉपच्या स्पीडमध्ये मित्रांनो आता हरण्या पळत आहे. तर हरण्याचा या मैदानामध्ये पैरा कोण असू शकतो? तर मित्रांनो वाटेगावचा पैलवान हा एक मित्रांनो आता टॉपमध्ये पळत आहे. वाटेगावकरांचा पैलवान आणि हरण्या तीनशे एक ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला या चोराडे येथे होणाऱ्या या टॉपच्या मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा मित्रांनो आता अलीकडेच मित्रांनो जवळपास दोन मैदानामध्ये पळत आहे. आपण पाहिला आहे आणि गुलालाचा मानकरी देखील ठरत आहे. तर बाब्याचा या मैदानामधील पैरा कोण असू शकतो? तर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या अंदाजित माहितीनुसार मित्रांनो पिस्टन बावीस अकरा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या सव्वीस तारखेला होणाऱ्या चोराड्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते, बब्या आणि पिस्टन. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा आणि सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंद किस्ताबेचा मानकरी माहिब्या ही एक जोडी या मैदानामध्ये पुन्हा एकदा पळताना दिसू शकते. आता एक आपल्याला मित्रांनो अपडेट मिळालेली आहे, याच्यामध्ये मित्रांनो बदल देखील होऊ शकतोय. माहिब्या आणि बालमा ही जोडी मित्रांनो अलीकडे जवळपास दोन मैदानामध्ये पळाली, दोन्ही मैदानामध्ये अतिशय सुंदर असं पळ दाखवून ही जोडी मित्रांनो गोलाची मानकरी ठरली होती आणि सुंदर असं स्पीड देखील मित्रांनो या गाडीला लागत आहे. त्याच्यामुळे माहिब्या आणि बालमा ही एक जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील मित्रांनो बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर तुम्हाला या सव्वीस तारखेच्या चोराडे येथील ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला माहितीच आहे सर्जाचा पायरा हा देखील मित्रांनो फिक्स झाला आहे. अलीकडेच्या काळामध्ये जवळपास वीस ते तेवीस लाख रुपयाची खरेदी झालेला लाडू आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही एक मित्रांनो जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. बघूया मित्रांनो आता ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे, कशा पद्धतीचा पळ या गाडीला लागतो आणि गोलाची मानकरी ही जोडी ठरते का आपल्याला मित्रांनो सव्वीस तारखेला चोराडे मैदानामध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या ज्याला संबोधला जातो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील या मित्रांनो सव्वीस तारखे चोराडे मैदानामध्ये येणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार Shambhu one B H K फ्लॅटची मानकरी झालेली जोडी शंभू आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही एक जोडी मित्रांनो तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो गर्णिकीकरांचा राजा हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये पाहण्यासाठी येणार आहे. तुम्हाला माहीतच आहे, गेल्या वर्षी झालेल्या पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी राजा आणि हरण्या ही जोडी मित्रांनो ठरली होती. आणि राजाचं देखील मित्रांनो आता पुसेगाव हिंदकेसरीचं पुन्हा एकदा दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी त्या पद्धतीचा प्रयत्न चालू आहेत. आणि त्यांच्या मालकाकडून तुम्ही ऐकलं देखील असेल की पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानात लक्षात ठेवूनच त्याचे पैरे आता करण्याचे चालू आहेत आणि त्या पद्धतीचं नियोजन चालू आहे. त्यामध्ये मिळते आपल्याला मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार सुंदर उर्फ कॉकटेल जो आता चालू सीझनमध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलाचा मानकरी ठरत असलेला सुंदर उर्फ कॉकटेल आणि गर्णिकीचे राजा ही एक जोडी मित्रांनो तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. ही एक जोडी मित्रांनो याच्या आधीमध्ये पळालेली आहे आणि सुंदर असा पळ या जोडीचा देखील मित्रांनो आहे. ही एक टॉपची जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो लक्ष्मणराव आणि गल्लास ही एक चांगली आणि अतिशय सुंदर अशी पळणारी गाडी आहे मित्रांनो. ही एक लक्ष्मणराव आणि गल्लास ही एक टॉपची जोडी मित्रांनो तुम्हाला चोराडे येथे होणाऱ्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. याच्या आधी ही जोडी मित्रांनो पळाली आहे आणि गुलालाची मानकरी देखील ठरलेली आहे. अतिशय सुंदर असा पळ मित्रांनो या जोडीला देखील आहे. पाहूया आता मित्रांनो सव्वीस तारखेच्या या चोराडे मैदानामध्ये कशा पद्धतीचा पळ या गाडीला लागेल. त्याचबरोबर मित्रांनो बावधनकरांचा लक्षा हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये येणार आहे. आणि लक्षा तुम्हाला माहित आहे दोन्ही खांदी पब्लिकने पळणारा अतिशय सुंदर असा नंदी आहे. आणि मित्रांनो लक्षा आणि कारोणीकरांचा चिक्या टॉपची खरेदी चिक्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो जर या मैदानामध्ये पळाली, ही एक अंदाजित पायरा मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे. चिक्या आणि लक्षा ही एक जोडी अतिशय सुंदर असा पळ मित्रांनो दाखवू शकते. दोन्ही नंदी मित्रांनो अतिशय सुंदर पद्धती दोन्ही खांदी पब्लिकनं पळतात, त्याच्यामुळे ही एक टॉपची जोडी जर मित्रांनो जुळून आली तर ही नक्कीच या मैदानामध्ये गोलाची मानकरी ठरू शकते. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूर हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. याआधीच झालेल्या मित्रांनो निमसोड येथे मैदानामध्ये बकासूर आणि गोटच्या सर्जा या जोडीने मित्रांनो अतिशय सुंदर असं तिन्ही फेरे पळ दाखवून प्रथम क्रमांकाची मानकरी मित्रांनो ही जोडी ठरलेली होती. तर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार गोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी तुम्हाला या निम या मित्रांनो चोराडे मैदानामध्ये देखील पळताना मित्रांनो दिसू शकते. त्या पद्धतीचा पळ देखील मित्रांनो या गाडीला आणि सुट्टा निकाल ही गाडी मित्रांनो घेत असते. आणि पुसेगाव हिंदकेसरी जे आता मित्रांनो हिंदकेसरीचं प्रथम मोठं मैदान पुसेगाव हिंदकेसरी जे होणार आहे, आपल्या मते तरी मित्रांनो जवळपास नव्याण्णव टक्के तरी मित्रांनो घोटचा सर्जा आणि बकासूर हीच जोडी मित्रांनो तुम्हाला पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के मळताना आपल्याला मित्रांनो पळताना दिसू शकते. असे अपराजित अशी टॉपची जोडी मित्रांनो ही एक आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये जे काही मित्रांनो आत्ता मी तुम्हाला पैरे सांगितले आहेत त्याच्यापैकी आपल्याला काही पैऱ्यांचे मित्रांनो अंदाज लागलेले आहेत किंवा काही पैरे मित्रांनो फिक्स देखील आहेत आणि काही पैरे मित्रांनो आपण जोड्या तुम्हाला आपल्या अंदाजे जुळवून देखील सांगितले आहेत. यामध्ये मित्रांनो आपल्याला माहीत आहे हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, याच्यामध्ये कधीही काहीही मित्रांनो घडू शकतो किंवा कधीही नियोजन देखील मित्रांनो चेंज होत असतात. त्या पद्धतीने यामध्ये तुम्हाला सांगितलेल्या पायऱ्यांमध्ये मित्रांनो बदल देखील होऊ शकतात. त्या पद्धतीचं जे काही मित्रांनो नियोजन किंवा नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत जाईल ते आपल्या तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवले जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.